गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. तर गावाहून काल आलो आम्ही आणि माझा बाबल्या आता माझ्या मागे लागलाय, चला मामा चला फिरायला. आता त्याची एक फेरी, त्याला एक फेरी मारून आणते मी. चप्पल नाही घालायची, तू आहेस बिन चपलीचा, मी पण बिन चपलीची राहू. इकडून चल जाऊ, इकडून या, इकडून चला. हा चला इकडून, थांब चप्पल घालू दे आमचं जा. हा हातात घेऊन जाऊ. हे तुमचं पोरग सांभाळू का हे बादली सांभाळू? नाही बघा लागला. भाग भाग. टायगर गेला गावाला. तू बस रडत आता. नो नो, सगळ्या मांजरी खाशील, चल.
दुपारी काय नाही.
भाभी बरे आहेत का? टायगर इकडं, टायगर इकडं चल. बघता कामाला चाललं ना आता? हा काळू बोल.
शिवाजीनगर में.
ए हा हा कोणतरी माणूस होता मागच्या जन्मी, हो, बोलतोय बरोबर.
हा नुसता वरडत.
हा म्याव, म्याव, म्याव असं करत असतो. ते बघ, ते बघ, बोल बोल. हा, मारलं. ए मारलं बाबांनी मारलं. काळू बोल बोल.
काळू शांत आहे.
ही वाकड्या तोंडाची कशाला वा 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 नुसती करते. मारलं तुला, मारलं. काळू बोल. अरे भारी बोलतो, बोल बोल बोल, आवाज दे.
अरे
मारा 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 याला मारा.
काळू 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 शांत आहे. अहो, याला मारा ना, आवाज
त्या दिवशी कसा रडत होता ना गावाला जाताना हा.
हा हा रे.
हा.
ओ वहिनी, याला मारा ना, आवाज देई नाही.
हा. हा काय काय केलं, काय केलं? रड रड रड.
काय नाना, एक जण म्हणतो तिथे जागा बनव, एक जण म्हणतो.
काय पाहिजे तुला? काय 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 पाहिजे?
खाऊ पाहिजे, खाऊ.
बोल पहिले, बोल बोल. तू पडला. वरती जा, जा वरती, चल वरती, चल चल वरती ये.
वहिनी जातो
हा, काय पाहिजे, काय पाहिजे? आता मॅक्सी खराब कर माझी. हा, चले वरती. हा, चला, बोल पहिले, बोल, मग घेणार. बोल जोरात. जोरात बोल, जोरात जोरात जोरात, अजून जोरात जोरात. मग बिस्किट देणार वाण्याच्या इथून. हा, वाण्याच्या इथून बिस्किट आहे बघ. जोरात बोल, जोरात, एकदम जोरात ओरड आता. हा, ओरड. हे बघ, बिस्किट आणलेत मी. लवकर बोल. अजून जोरात. बिस्किट खायचंय ना? खायचंय ना? कोणतं खायचंय?
विटा मारी.
अरे, हा नक्कीच मागच्या जन्मी माणूस होता का गायक होता काय माहिती, सिंगर होता, सिंगर. वाणी बघा बोलतोय, बघितलं?
आतिफ असलम होत तो.
बघ आता बोलेल, जोरात बोल. हा, काल रडत होता ना माग जातानी.
आतिफ असलम आहे का अरिजित सिंग?
ए बघ, वाणीच्या इथून बिस्किट पाहिजे ना? किती पाहिजे, एक का दोन? नाम खाणार ना मग? हा, वाण्याच्या इथून, वाणी काकाच्या इथून बिस्किट खाणार ना? मग जोरात ओरड पहिले, याला ओरड.
शांत आहे तो, एवढं हे नाही.
नाना नाना नानाला आवाज दे,
नाना नाही ते, कटप्पा आहे कटप्पा.
नानाला आवाज दे.
आपल्या लवडा काही खिचा मारा ऐकून. मे बी अरे कुछ मिलेगा ना.
आ! राजा, सगळ्यांची नावं घेतोय तू. नक्की सिंगर, सिंगर होता तो.
महावीर नाही म्हणू शकत तू. तू महावीर नाव नाही घेऊ शकत, टेन्शन नको घेऊ.
हा ना, राजा, हे सगळे अशी सरळ नाव आहेत ना, हे वेलंटीवाले नाव नाही.
हा.
महावीर बघ, बोलले ना. सगळ्यांची नावं घेतोय तो. टायगर, तू बस आपला खाली. त्या बघ, त्या गाड्यांच्या खाली जाऊन जाऊन टायगरला भुकतायत.
काय आता मस्त वाटलं होय नाही आता बघा.
आले माझ्या बाबली बसली. एक आळू बस टायगरच्या बाजूला. हा, बस खाली.
ए काढू बस. गावाला गेली तर काय आणलं की नाही?
नुसतं गाणी बोलू नको. गावावरून आणलं चिंचा खायच्यात.
चिंचा.
हा, बस खाली. हा, बस. हा, आता बस बस बस. एकदा गाणं बोल, मग आम्ही जातो. शेवटचं गाणं बोल बघ, तुझं गाणं ऐकायला आम्ही येतो एवढं लांब.
अरे तिकडे बोल ना, तिथे सांगतोय ना, गाणं बोल ना तिथे, तिथे इथे इथे बोल ना.
तुला आता तो रुसला.
हा? नाही.
<laughs>
ते बघ, खायला.
काही
किती मारला तिची काय केलं तरी पण तो बरोबर मागं मागच येतोय.
काही नाही. मी काय देणार नाही. चल तिकडे, तिकडे जा, वहिनीकडे जा, वहिनीकडे जा.
काही जग्या लेवल करतो नाही, तिकडे ते काय काम करायचं नाही.
आता मी घरी आलेली आहे टायगरला घेऊन. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवते, गावावरून जे कांदे आणलेले ते मी इथं असे सगळे अंथरलेत आणि सुकायला ठेवलेत. आता हे थोडे सुकू देणार 2-3 दिवस, नंतर मग त्याला स्टोअर करायचं आहे. कसं करूया स्टोअर ते बघू नंतर आपण. आणि हा लसूण आणलेला तो पण इथं असं लटकवलेला आहे. तर झाडं लावायचीत, हा लिंबाचं झाड जो घेतलेला तो पण लावायचा आहे. आणि हा खत आणलेला ना गोणी भरून तो पण आपल्याला झाडांना द्यायचा आहे. तर इथं माझ्या लिंबाची एक फांदी कोणीतरी तोडलेली आहे. ही बघा असं करतात ही लोकं, काय बोलायचं. ही बघा इथली एक फांदी तोडली, काय बोलू आता, कोणी तोडली काय माहिती. अशी नुकसानी करतात. इथं ठेवायलाच नव्हतं पाहिजे. कावळ्यांची काम आहेत, कारण काल कावळा तडपडत होता इथं. आणि हे आणलेलं ना चिनी गुलाब, ते पण लावायचं आहे मला आता. तर मी ते या कुंडीमध्ये लावते. ही जी कुंडी आहे ना त्या कुंडीमध्ये तिला लावून घेते. चलो हा बघा कचरा जाळला आता सगळा कचरा काढून. इथं काय काम चालू आहे ते तुम्हाला दाखवते. ही झाडे जाळी काढले आणि इथं शिवाजीला मी सांगितलंय खड्डा खण एक, शिवाजी खड्डा खणतोय. या कडुनिंबाची जाळी काढली. कडुनिंब आता बरंच मोठं झालंय, एवढूच होते, एवढूच मी गेल्या वर्षीच आणलेलं, एवढूसच होतं. आणि ते तिकडून आणलेलं, त्या तिथे आलेलं कचऱ्यामध्ये, तर ते इथून उपटून आणलं आणि त्याला पण मी जगवलं. आता किती मोठा झाला बघा तो पण. टायगर बाल्या, हे बाल्या जा बस तिकडे जाऊन. आता या खड्ड्यामध्ये ते कुत्री जाऊन बसायला बसली, जा इथून साईडनी काहीतरी लावा. टायगरला पण गरम होतंय ना, मस्त मातीत गार गार बसल्या. बशा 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 बशा. हे बघा आपले सबस्क्रायबर आले. दादा कुठून आलात?
मी मानपूरवालो, संतोष पंदिरकर.
संतोष पंदिरकर, अरे वा. आणि तुम्ही ऍड्रेस कसं काय माहिती पडलं?
मी इथे माझा भाऊ राहतो ना काजरोगर सोसायटीमध्ये.
काजरोळकर सोसायटीमध्ये काय? अच्छा अच्छा अच्छा.
विनोद पंदिलकर.
विनोद पंदिरकर, रमेश पंदिरकर माझे भाऊ आहेत ते.
हा, अरे अरे वा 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 वा.
हा.
हे बघा मी करत होती झाडांची कामं. हा मगाशी म्हटलेलं, हे दादा आलेत टायगरला भेटायला आणि सोबत येताना आईस्क्रीम पण घेऊन आलेत. वा, टायगर पण मस्त त्यांच्या हातून खातोय. हा छान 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 छान. तागुडी मला मला नाही का?
मम्मीला मम्मीला दे, मम्मीला दे, मम्मीला दे.
वा वा वा, मज्जा आहे, मज्जा आहे तागुडीची. अरे वा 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 वा, छान छान, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आणि हे दादा आमचे कातोडी पाड्यात, म्हणजे आमच्या शेजा, माझ्या माहेरातच तिकडचे जे आमचे पंदिरकर काका आहेत ना, त्यांचे भाऊ ना, त्यांचे भाऊ आहेत.
भाऊ.
तर असं म्हणजे ओळख निघून तुम्ही हे ते पण व्हिडिओ बघतात माझे.
नाही, मला माहिती आहे तुम्ही कुठे राहता, पण म्हणजे तुम्ही हा, मी आता इथं येऊन विचारलं का हे लोकेशन मला, मी इथं किती 10-15 वर्ष राहिलेलो आहे.
एक्झॅक्ट ठिकाण नव्हतं माहिती. अच्छा, हा, हे व्हिडिओमध्ये सगळं समजलं तुम्हाला. आणि
हा, मला माहिती, मी बोलले एवढं इथपर्यंत आलंय तर शोधून काढीन मी.
<laughs> टायगरला जेव्हा बिना ॲड्रेस, खाली करा जरा, खाली करा, त्याला हे करता येत नाही ना, चाटता येत नाही. हां बरोबर, टायगरला शोधत शोधत येतात सगळे. मी अजूनपर्यंत कोणाला एक्झॅक्ट ॲड्रेसच दिला नाहीये, पण सगळी बरोबर अशी शोधतच येतात त्याची फॅन. खाल्ली सगळी आणि मला
मम्मीला नाही दिली, पप्पांना नाही दिली.
हा
पुढच्या जन्मात नक्की माणूस आहे हा.
आहे ना,
नक्की नक्की.
सगळं समजतं.
हे दे मला, सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे.
हा दे दे दादू, पाय पाय दाबायचे त्यांना, पाय.
अरे बाबा, पाय दाबू तुझे, पाय दाबू.
हा पाय दाबायचे. हा, सेवा केल्याशिवाय जायचं नाही.
अरे वा. हा दे, तो दे, तो दे, पाय दे.
<laughs> दे पाय दे त्यांना तागुडी.
टायगर, तो पाय दे.
हात करा, असा हात करा पुढे. हा दे पाय दे.
हा दे, तो पाय दे, तो पाय दे, तो पाय दे.
सीट टायगर, खाली बस पहिले, खाली बस, मग त्यांना पाय दाबायला दे. सीट. हा हा घ्या.
हा.
तर माझा अवतार एक तर बेकार, एक तर मी झाडं लावत होते आणि त्यामध्ये हे काका आले, दादा आले, सॉरी दादा आले टायगरला भेटायला.
ते सगळं तुम्ही सगळं पहिले पण मी फेस तुम्हाला मी हे झालं.
तर खूप छान वाटतं आहे ना. तागुडीला एक तर ॲड्रेस नसताना सुद्धा कशी येतात, खूप छान.
तेव्हा यंग होते. चला ताई, नमस्कार.
हा खरंच खूप छान वाटलं तुम्हाला आम्हाला भेटून. मस्त येत जा, कधी आलात की या.
हो हो, नक्की नक्की.
हा हा चालेल नक्की.
इकडे आलो की, भटवाडीत आलो की येईन नक्की टायगरला भेटायला.
आता तागुडी बाय करणार, मग तागुडी बाय करणार ना?
Bye bye.
Bye कर, कर बाय दे.
आवाज दे, आवाज दे.
येतो सोडायला येतो म्हणतोय, चला.
अरे बापरे,
हा चला आपण सोडायला जाऊ त्यांना.
आवाज दे, चल जा.
हा चला सोडायला जाऊ, सोडून या, त्यांच्या मागं जाऊ नकोस, जाशील मानखुर्द पर्यंत.
सोडून ये, सोडून ये परत.
<laughs> हा तिथंच तिथंच, चला या.
चल जा आता, जा टायगर, जा जा जा, मम्मीकडे जा जा.
नाही तुम्ही जावा, तो येईल मागं.
चला चला, बाय.
हा चला बाय बाय. हा बस बस, चला चला या या. हा आला आला आला. हा सोडलं ना, वा व्हेरी गुड. चला.